नमस्कार, मी राधिका तुमचं स्वागत करते माझ्या राधिका रेसिपी मराठीमध्ये. मी आज बनवणार आहे खास आयटम, ते कोथिंबीरीची खाल्ली असतान, बटाट्याची भजी खाल्ली असतान, पालक भजी खाल्ली असतान, कांदे भजी खाल्ली असतान, पण ही भजी कधी खाल्ला का तुम्ही?
खूप भजी भजी.
नक्की कमेंटमध्ये सांगा. मी बनवणार आहे आज कोथिंबीरीची भजी. अगदी सोपी पद्धत आहे आणि खायला खूप चवदार लागती, मच्छी फ्रायसारखी भजी लागती खायला. तुम्ही सुद्धा ही भजी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओवरती नवीन असताना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण बनवूया कोथिंबीरीची झटपट चटपट भजी. कोथिंबीरीची भजी बनवण्यासाठी मी इथे एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर ना आपण अशी कापून घेऊ. एक गड्डी आहे ही, याला एक एक निश्चित नाही बसायची. ही एक गड्डी आहे ना, यामधली जी घाण आहे ना, घाण घाण कोथिंबीर, सुकलेली कोथिंबीर, ती कोथिंबीर काढून टाकायची आणि चांगली चांगली घ्यायची. मी फक्त इतकीच कोथिंबीर घेते कोथिंबीरीची भजे बनवण्यासाठी. आणि शक्यतो ना ही असे ठोमा असलेली कोथिंबीर असते ना, एक मोठा ढगळा असलेली, तर तीच कोथिंबीर शक्यतो वापरायची भज्यांना, कारण त्यांनी भजी ना खूप छान होते आणि आपल्याला 2-3 घ्यायची गरज पडत नाही. आणि जर छोटी छोटी काड्या असते ना अशा छोट्या, तर 2 ते 3 काड्या घ्यायच्या भजे बनवताना. तर चला मी आता ना ही साईडला ठेवते आणि एवढीच कोथिंबीर धुवून चांगली धुवून घेते. आता ही धुवून ना एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवून देऊ 5 मिनटं. आता मी इथे कोथिंबीर धुवून एका जाळीमध्ये पाणी निथळायला ठेवून दिले. आता ही कोथिंबीर 5 मिनटं पाणी निथळून घेऊ आपण याचं. कोथिंबीरीचं पाणी निथळतं तोपर्यंत आपण मिश्रण बनवून घेऊ. मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे, हिरा बेसन पीठ आहे. तुमच्याकडे जो बेसन पीठ असेल तो घेऊ शकतात. 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे आणि 2 चमचे हे तांदळाचं पीठ आहे. याने ना कुरकुरीत भजे होते, त्यामुळे 2 चमचे घेतले. तुमच्याजवळ जर तांदळाचं पीठ नसेल तर आपले जे तांदूळ असतात ना ते दळून घेतले तरी चालेल मिक्सरमधून. त्याचं पीठ बनवून घ्यायचं मिक्सरमध्ये. आता याच्यावरून थोडीशी हळद टाकते. आता याच्यावरूनच थोडासा ओवा टाकायचा, हाताने असं चुरगळायचा ओवा आणि हे ओवा टाकून द्यायचा थोडासा. आता याच्यावरून लाल तिखट टाकते, मिरची पावडर चवीनुसार टाकायची थोडीशी मिरची पावडर.
आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून देते. आता या मिश्रणमध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जे गोठळे आहेत ना त्या फोडून घ्यायच्या. याला काही जास्त काही लागत नाही आहे, एवढं घ्यायचं. यामध्ये तुम्हाला जर दुसरं काही मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकतात चव येण्यासाठी. याच्यावरून तुम्हाला जर शक्यतो खायचा सोडा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण मी टाकत नाही, मला काही इतकी गरज लागत नाही सोड्याची, त्यामुळे मी सोडा टाकत नाही. असं जास्त पातळ नाही करायचं आणि खूप घट्ट नाही करायचं, मध्यम करायचं हे मिश्रण. आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. यामधल्या जे गोठळे आहेत ते पण फुटलेले आहेत. आता इथे आपलं मिश्रण बनवून तयार आहे.
गॅसवरती कढाई ठेवलेले आहे.
कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं, कडकडीत होऊ द्यायचं तेल. तेल गरम झालं की नाही ते बघण्यासाठी असं मिश्रणचं ना थोडंसं हे सोडायचं, मिश्रणचं एक थेंब टाकायचं आणि बघायचं. हे जर फुलून वर आलं ना समजायचं आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता आपलं हे तेल चांगलं कडक झालेलं आहे भजे बनवण्यासाठी. आता इथे आपलं कोथिंबीरीचं पाणीसुद्धा चांगलं निथळलेलं आहे आणि कोथिंबीरचे भजे बनवायला आपल्याला हे असं बुडवायचं, यामध्ये चांगलं मिक्स लावायचं आणि हे असं टाकून द्यायचं. गॅस कमी करायचं. तेल कडक झालं की 3 ते 4 पीसेस मी इथं टाकलेले आहे तेलामध्ये. हे 1 मिनिटभर तळून द्यायचे. 1 मिनिटभर तळले की हे आपल्याला असे उलटून बघायचे खाली आणि यांना चांगलं तळून घ्यायचं आपल्याला. हे आपल्याला चांगले तळून घ्यायचे आणि हे तळले की चांगले हे आपल्याला काढून घ्यायचे. असेच मी आता सगळे भजे तळून घेते. आता असंच मी हे दुसरं घाणा पण तळून घेतलेला आहे. आता मी असेच सगळे भजे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले कोथिंबीरीचे भजे किती भारी दिसतात. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोथिंबीरीची भजे कधी खाल्लीत का. भजी तळताना एक एक दोन दोन काड्या टाकून अशी भजी तळून घ्यायची. 2 किंवा 3च काड्या टाकायच्या आणि भजे तळून घ्यायचे. खायला हे भजे खूप टेस्टी स्वादिष्ट लागत आहेत. अगदी मच्छी फ्रायसारखे भजे लागत आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, एकदा नक्की ट्राय करा.
खूप छान लागते हे भजे खायला. आता इथे आपली पूर्ण कोथिंबीरीची भजी तळून तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आता इथे आपली पूर्ण कोथिंबीरीची भजी बनवून तयार आहेत. मी पूर्ण भजी तळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. ही भजी बघू शकता तुम्ही, अशी तळलेली आहे. खूप छान कलर आलेला आहे भजीला आणि एकदम नवीन पद्धत आहे ही भजीची. तुम्ही बटाट्याची भजी खाल्ली असताना, पालक भजी खाल्ली असताना, पण ही कोथिंबीरीची भजी तुम्ही खाल्लीत की नाही ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर ही भजी बनवली नसताना किंवा बनवत असताना कधी, तर तुम्ही कशी बनवतात आणि तुम्हाला खायला कशी लागते ही भजी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती मी खूप छान छान रेसिपी, नवीन पद्धतीने रेसिपी घेऊन येत असते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि ही रेसिपी एकदा तुम्हीसुद्धा बनवून नक्की खा, ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी कशी झाली. अगदी सोपी पद्धत आहे कोथिंबीरीची भजी बनवायला. आता तुमच्या भजीच्या रेसिपीमध्ये हे एक भजे नक्की ॲड करा. चला तर आपली बनवून तयार आहे कोथिंबीर भजी. भेटूया असंच नवीन रेसिपीमध्ये याच चॅनलवरती. तोपर्यंत बाय बाय.